नमस्कार, सुरेखा रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण सर्वांच्या आवडीची मटकीची सुकी भाजी बनवणार आहोत. अजिबात पाणी न वापरता फक्त वाफेवरती शिजून घेणार आहोत. तर चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर ही भाजी बनवण्यासाठी अशी मोड आलेली मटकी आपल्याला घ्यायची आहे. ही स्वच्छ निवडून आणि स्वच्छ धुवून मी घेतलेली आहे. गॅसवरती कढाई ठेवून त्यामध्ये आपल्याला दोन मोठे चमचे इतके तेल टाकून घ्यायचे आहे. तेल आपले गरम झालेले आहेत. यामध्ये आता आपण एक चमचा मोहरी टाकूया आणि त्याचबरोबर एक चमचा आपण इथे जिरे टाकणार आहोत. जिरे मोहरी आपल्याला मस्त या तेलामध्ये फ्राय होऊ द्यायची आहे. जिरे मोहरी चांगले फ्राय झालेले आहेत. आता यामध्ये आपण थोडेसे हिंग टाकलेले आहे आणि त्याचसोबत मी इथे नऊ दहा कढीपत्त्याची पाने ती पण ह्या फोडणीमध्ये टाकणार आहे. रेसिपी खूप साधी आणि सिंपल आहे. अगदी झटपट दहा मिनिटांमध्ये ही भाजी तयार होते आणि मुलांच्या टिफिनसाठी तर खूपच पटकन आपण बनवून देऊ शकतो. आता हे चांगलं फ्राय झालेलं आहे. आता यामध्ये मी ते नऊ दहा लसणाचे असे बारीक तुकडे करून घेतलेले आहेत, ते आपल्याला यामध्ये टाकायचे आहे आणि हे पण आपल्याला या तेलामध्ये मस्त असे फ्राय होऊ द्यायचे आहेत. हे सर्व चांगलं फ्राय झालेलं आहे. आता यामध्ये मी इथे दोन ते तीन मोठे कांदे असे उभे लांबट कापून घेतलेले आहेत, हे आपल्याला यामध्ये टाकायचे आहे आणि कांदा पण मस्त दोन मिनिट मऊसूद होस्तोवर परतवून घ्यायचा आहे. कांदा या भाजीसाठी आपल्याला जास्त टाकायचा आहे. कांद्यामुळे आपण ही भाजी एकदम रसरशीत होते, कारण आपण इथे पाण्याचा अजिबात वापर करणार नाही आहोत. तर तुम्ही बघू शकता कांदा इथं मस्त परतलेला आहे, कलर पण याचा थोडासा चेंज झालेला आहे. आता यामध्ये मी इथे एक मोठा टोमॅटो बारीक कापून घेतलेला आहे, तो टाकूया आणि चार हिरव्या मिरच्या अशा लांब कापून घेतलेल्या आहेत, त्या पण आपल्याला यामध्ये टाकायच्या आहे आणि हे सर्व पुन्हा अर्धा मिनिटभर चांगलं आपल्याला परतवून घ्यायचं आहे. रेसिपी खूपच छान आहे. महाराष्ट्रामध्ये प्रत्येक घरात ही मटकीची भाजी बनवली जाते. अतिशय सोपी ही भाजी आहे. हे सर्व चांगले मिक्स झालेले आहेत. आता आपण यामध्ये आपण मसाले काही ॲड करूया. त्यामध्ये मी एक चमचा हळद पावडर टाकलेली आहे, एक चमचा मिरची पावडर आणि एक छोटा चमचा गरम मसाला आपण यामध्ये टाकायचा आहे. आणि हे मसाले पण आपण अर्धा मिनिट मस्त यामध्ये फ्राय करून घ्यायचे आहे.
आपले मसाले सर्व इथं मस्त फ्राय झालेले आहेत. आता आपण मोड आलेली मटकी यामध्ये सर्व टाकून घेणार आहोत आणि ही मटकी पण आपण यामध्ये चांगली मिक्स करून घेऊया. हे मसाले सर्व चांगले मटकीला लागले पाहिजे. आपण इथे पाण्याचा एक थेंबही वापर नाही करणार आहोत, त्यामुळे ही मटकी खायला खूपच टेस्टी लागते. तुम्ही ही मटकीची भाजी दुपारच्या जेवणासाठी किंवा रात्रीच्या जेवणासाठी सुद्धा बनवू शकता. खूपच झटपट आपल्याला ही भाजी तयार करता येते. तर हे बघा, अशा प्रकारे आपल्याला ही मटकी चांगली मिक्स करून घ्यायची आहे. फ्रेंड्स, मटकीमध्ये खूप प्रोटीन असतात, त्यामुळे मटकीची भाजी ही नक्की बनवली पाहिजे आणि खाल्ली पाहिजे. आमच्या घरामध्ये आठवड्यामधून दोनदा तरी मटकीची भाजी बनतेच. तर हे बघा, अशा प्रकारे आपण सर्व मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपल्याला यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचे आहे आणि मटकीची टेस्ट आणखीन वाढावी म्हणून यामध्ये आपण थोडासा गूळ किंवा अर्धा चमचा साखर यामध्ये टाकायची आहे. यामुळे खूपच टेस्टी मटकी लागते. एकदा तुम्ही टाकून बघा. तर इथे मी अर्धा चमचा साखर यामध्ये टाकलेली आहे आणि आता हे आपल्याला मीठ आणि साखर सर्व चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण यावरती झाकण ठेवणार आहोत आणि लो फ्लेमवरती ही दहा मिनटं मटकी आपण शिजून घेणार आहोत. मध्ये एकदा दोनदा आपण झाकण काढून पुन्हा हलवून घ्यायची आहे मटकी. तर इथे दहा मिनटं झालेली आहेत. आता आपण झाकण काढून बघूया. तर हे बघा, मटकी आपली मस्त शिजलेली आहे. अजिबात पाणी न वापरता आपली ही मटकी आपण वाफेवर शिजून घेतलेली आहे. किती छान झालेली आहे बघू शकता, कुठे लागलेली पण नाही आणि कडक पण अजिबात झालेली नाही. एकदम मऊसूद अशी ही मटकी शिजलेली आहे. आता सगळ्यात शेवटी आपल्याला बारीक कट केलेली कोथिंबीर यामध्ये टाकायची आहे आणि कोथिंबीर पण आपल्याला यामध्ये मस्त मिक्स करून घ्यायची आहे. मटकीमध्ये पाणी असतं, त्याच पाण्यामध्ये ही मटकी आपण शिजवलेली आहे. तर फ्रेंड्स, आपली ही भाजी इथे रेडी झालेली आहे. फक्त वाफेवरती आपण ही मटकी बनवलेली आहे. खूपच टेस्टी लागते अशी वाफेवरती फक्त बनवलेली. पाण्याचा वापर न करता एकदा तुम्ही पण एकदा अशी मटकी नक्की बनवून बघा. आता ही तयार झालेली मटकी आपण एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. माझ्या मुलांना तर ही मटकीची भाजी खूपच आवडते. फक्त अशी सुद्धा ते खातात, खूपच छान लागते खायला.
तर फ्रेंड्स, आजची ही सुकी मटकी फक्त वाफेवरती शिजवलेली ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. ज्यांनी माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नाही त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.